चकवा म्हणजे काय, तो कोणाला, कधी आणि का लागतो? कारण ऐकून अंगावर काटा येईल. चकवा लागणे हा शब्द तुम्ही ऐकला असेल, अनेकांनी हा अनुभवला देखील असेल. गावच्या ठिकाणी किंवा शांत रस्त्यावर असा प्रकार बहुतांश घडतात असं सांगितलं जातं. रात्रीच्या वेळी किंवा भर दुपारी हा चकवा लागतो अशी मान्यता आहे. पण चकवा लागणं म्हणजे काय किंवा हे नक्की का आणि कोणासोबत होतं हे तुम्हाला माहितीये का? रात्रीच्या वेळी किंवा भर दुपारी हा चकवा लागतो अशी मान्यता आहे. पण चकवा लागणं म्हणजे काय किंवा हे नक्की का आणि कोणासोबत होतं हे माहितीये का? अनेकांचं असं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी भूत असतात किंवा एखादी निगेटिव्ह शक्ती असते तिथे लोकांना चकवा लागतो. यावेळी आपली दिशाभूल होते, ज्यामुळे समोर असलेला रस्ता आपल्याला दिसत नाही आणि आपण चुकीच्या रस्त्यावर जातो. हा अनैसर्गिक प्रकार आहे. एखाद्या ठिकाणी अपघातात एखाद्याचा मृत्यू झाला, अशा अचानक आलेल्या मृत्यूने त्यांचे मन भटकत असते आणि त्यांचा आत्मा मुक्त होत नाही, त्यामुळे ते तिथेच फिरत राहतात. त्यांच्यामुळे लोकांना चकवा लागतो अशी देखील मान्यता आहे. पण भूतप्रेत शिवाय यामागे काही नैसर्गिक कारणं असल्याचे देखील काही कारणं समोर आली आहेत. तज्ज्ञांच्या मते याचा संबंध वनस्पतिशास्त्राशी आहे. आता तुम्ही असा तर अनुभव घेतला असणार की काही ठराविक ठिकाणी गेल्यावर तुम्हाला सकारात्मक ऊर्जा जाणवते, तर काही ठिकाणी नकारात्मक ऊर्जा जाणवते. अशाच प्रकारची गोष्ट चकवा लागण्यासाठी कारणीभूत असते. चकवा म्हणजे काय? रानावनात पडणारा चकवा किंवा पडणारी रानभूल म्हणजे पानाफुलांतील, वृक्षवेलींतील अज्ञात गूढ शक्तीचा अनुभव. रानभुलीला तशी अनेक नावं आहेत. आदिवासी याला जोटिंग अथवा सावडीत म्हणतात आणि त्याला भूताखेताचा प्रकार मानतात. पण तो अंधश्रद्धेचा विषय नाही. काही झाडांच्या संपर्कात आल्यास काही वेगळंच चैतन्य जाणवू शकतं. मनाची बैचनी थांबते. उदा. उंबर आणि कोजाब म्हणजे वटवृक्ष कुळातलं एक झाड. जंगलातल्या अनेक वृक्षवेलींमध्ये, झाडाझुडपांमध्ये अनेक प्रकारची शक्ती आहे. ती आपल्या जाणीवेच्या पलीकडे असल्यामुळे गूढ वाटते. अनेक वृक्षवल्लींत पंचेंद्रियांची गूढ शक्ती असते. अर्थात त्या शक्तीची जंगलात येणाऱ्या प्रत्येक परक्याचं अस्तित्व ही घुसखोरी वाटल्यामुळे त्यांना ती सहन होत नाही. आपल्याला उपद्रव व इजा करण्यासाठीच कुणीतरी आलेला आहे अशी झाडांची समजूत होते. मग ते स्वसंरक्षणासाठी प्रतिक्षिप्त क्रिया करतात. काही वृक्षवेली आपण त्यांच्या जवळपास जाताच पानाफुलांतून उग्र गंध सोडून त्रस्त करून सोडतात.
त्या उग्र गंधाचा परिणाम सौम्य किंवा तीव्र भूल दिल्यासारखा होतो. परिणामी प्राणीमात्रांना गुंगी येते. प्रत्येकाच्या मनोबलानुसार कमी जास्त प्रमाणात स्मृतिभ्रंश होतो. त्यामुळे आजूबाजूच्या व्यक्ती, दिशा यांचं भान राहत नाही. आपण कुठे आहोत, कुठे चाललो आहोत, कुठे जायचं आहे हे कळेनासं होतं. मेंदू बधीर होतो आणि मागे, पुढे, डावीकडे, उजवीकडे जाण्याचा रस्ता सापडत नाही. फिरून फिरून व्यक्ती त्याच जागेवर येते. हीच रानभूल किंवा चकवा. पण चकवा, रानभूल हा अंधश्रद्धेचा विषय नाही, ती एक नैसर्गिक अरण्यशक्ती आहे. या शक्तीच्या अस्तित्वाचे संकेत रानभुलीसारख्या अनुभवातून मिळतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.